हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण. तर आज आपण बघतोय झणझणीत असं कोल्हापुरी चिकन. आणि कोल्हापुरी आणि सोलापुरी या चिकनमध्ये काय फरक असतो ना, तो आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयातच. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण इथे घेऊया कढई आणि कढईमध्ये मी तेल गरम करून घेते. फक्त तडतड करेपर्यंतच आपल्याला तीळ गरम करायचे आहेत आणि खसखस पण आपल्याला त्याच्यासोबतच गरम करायची आहे. तर त्याच्यामध्ये मी खडे मसाल्यांमध्ये फक्त दालचिनी आणि लवंग घेतलेला आहे, दुसरे खडे मसाले जास्त नाही घ्यायचे. ते झाल्यानंतर ते बाजूला काढून घ्यायचं. नंतर आपण ओलं खोबरं वापरायचं. तर ही आहे खासियत की कोल्हापुरी चिकनमध्ये ओलं खोबरं कंपल्सरी ओलं खोबरं वापरतात. आणि त्याच्यामध्ये अद्रक, लसूण हे पण टाकून भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर कांदा खूप कमी प्रमाणात घेतलेला आहे मी, खोबऱ्याच्या अर्धा कांदा घ्यायचा असतो. त्याच्यानंतर खोबरं कांदा सगळा भाजून झाला की आपण तीळ वाटलेले खोबरं आणि जे आपण वाटण करायचं ते सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकायची. हे वाटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. हे थोडंसं असं जाडं भरडं झालं की मग आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे भाजलेला. हा कांदा याच्यामध्ये टाकून छान असं आपल्याला परत एकदा पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं लागलंच तर आपण पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि एकदम अशी फाईन पेस्ट करायची. तर इथे मी घेतलं आहे पातेलं, पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं. परत त्याच्यामध्ये थोडंसं दालचिनी आणि लवंग टाकून घ्यायचं. छोटासा एक कांदा आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला टोमॅटो पण टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर छान परतलं थोडंसं की त्याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. जे आपल्याकडे असेल ते अवेलेबल तुम्ही टाकू शकता घरचं. आणि नंतर वाटलेलं वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे अगोदर तिखट टाकलं होतं ते ना भाजीला तर्री येण्यासाठी टाकायचं असतं आणि जे आत्ता भाजीला प्रॉपर आपल्याला जे प्रमाणात हवं आहे ते आपण मसाला भाजल्यानंतर टाकायचं असतं. ते भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं सूप टाकून घ्यायचं. जे चिकनचं आपण सूप काढतो ते चिकनचं सूप थोडंसं टाकून घ्यायचं. थोडंसं परत एकदा थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ते परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण उकड काढून घेतलेली आहे चिकनची ती याच्यामध्ये टाकून एकजीव करून घ्यायची आणि आपल्याला जसा हवा आहे तसा आपण रस्सा ह्याचा बनवून घ्यायचा आहे. आणि हीच याच्यामध्ये खासियत आहे की आपल्याला कोल्हापुरी चिकन करताना ओलं खोबरं वापरायचं आहे, सोलापुरी चिकन करताना आपल्याला सुक्कं खोबरं वापरायचं आहे. आणि सोलापुरी चिकनचं पण मी एकदा एक रेसिपी टाकेन तेव्हा त्याच्यामध्ये काय काय वापरतात ते तुम्हाला पुढे समजेलच. तर आता इथे असं माझी डिश तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.